नमस्कार, आपण पाहत आहात 4K digital news channel. Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांचे 28 जानेवारी 2026 रोजी विमान अपघातात दुर्दैवी निधन झाले. हा अपघात बारामती येथे लँडिंगच्या प्रयत्नात घडला, ज्यात त्यांच्यासह एकूण 5 जणांचा मृत्यू झाला. या दुःखद घटनेच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी कामोठे मंडळाच्या वतीनं कामोठे पोलीस स्टेशन समोर भावपूर्ण शोकसभेचे आयोजन आज करण्यात आले. या शोकसभेला नवनिर्वाचित नगरसेवक, नगरसेविका, मंडळाचे पदाधिकारी, असंख्य कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्वांनी एकत्र येऊन स्वर्गीय अजितदादांना विनम्र श्रद्धांजली अर्पण केली आणि त्यांच्या कार्याबद्दल व आठवणींना उजाळा दिला. शोकसभेत भाजपा कामोठे मंडळाचे अध्यक्ष श्री विकास शेठ घरत यांनी सांगितले की दादा हे वेळेचे काटेकोर पालन करणारे आणि आपल्या उद्देशांना निष्ठेनं समर्पित नेता होते. त्यांच्या अचानक वेळेआधीच्या निधनामुळे संपूर्ण महाराष्ट्रासाठी हा अत्यंत वेदनादायक आणि धक्कादायक दिवस आहे. ईश्वर त्यांच्या पवित्र आत्म्यास शांती देवो आणि त्यांच्या कुटुंबियांना तसेच सर्व चाहत्यांना या दुःखातून सावरण्याचे बळ देवो. उपस्थित नागरिकांनीही आपली वेदना व्यक्त करत दादांच्या कार्याशी जोडलेल्या आठवणींना मान दिला आणि त्यांच्या अद्वितीय नेतृत्वाची आठवण ठेवली. धन्यवाद.